Nila Salam News Channel मध्ये आपलं सर्व नागरिकांचे हार्दिक स्वागत. आज Chhatrapati Sambhaji Nagar क्रांती चौक या ठिकाणी आपण सगळे इथं जमलेले आहे. सगळे नागरिक इथले, शिवसेना, काँग्रेस, सगळे युवापीचे सगळे जमलेले आहेत. या ठिकाणी शिवसेनेचे पदाधिकारी तर आपले जमलेले आहेत. आज अ, माजी खासदार चंद्रकांतजी खैरे साहेब आज हे फॉर्म भरण्याला जाणार आहेत. तर त्या ठिकाणी आपले पूर्ण युवा पिढी, अ, शिवसेनेचे नेते, पदाधिकारी सगळे जमलेले. आपण आमच्यासोबत चर्चा करूया.
जय महाराष्ट्र. मी दिग्विजय शेरखाने. जो मागच्या वेळेस जे आमच्याकडून म्हणजे स- उद्धव साहेबांनी चंद्रकांत खैरे साहेबांवर जो विश्वास टाकलेला आहे, त्यांचा आम्ही पूर्ण अं, मशाल या चिन्हावर सर्व एक मताने सर्वात जास्त लीडने आम्ही खैरे साहेबांना निवडून आणणार आहोत. ज्या गद्दारांनी जी गद्दारी केलेली आहे या संभाजीनगरमध्ये, त्यांना आम्ही मातीमोल मिळव- मिळवल्याशिवाय राहणार नाही. जे आतापर्यंत सांगत होते की आमच्यामुळे शिवसेना आहे, आमच्यामुळे शिवसेना आहे, ही शिवसेना आता ही खरी दाखवण्याची वेळ आलेली आहे. ज्यांनी आमचा धनुष्यबाण चोरला, ज्यांनी आमचा पक्ष चोरला, त्यांनाच आम्ही, ज्या उद्धव साहेबांच्या जीवावर हे मोठे झालेत, यांचा सगळ्यांना आम्ही अं, या साही आमदारांनी क- हे दाखवतील त्यांची ताकद आणि हे स- सगळी आम जनता, कार्यकर्ता हे त्यांना दाखवून देतील की या भागामध्ये म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला हा हा उद्धव साहेबांचाच आहे. हे सगळे कार्यकर्ते या आम्ही सगळेजण मिळून चंद्रकांत खैरे साहेबांच्या पाठीमागे मशाल ही निशाणी घेऊन प्रचंड मताने साहेबांना आम्ही निवडून आणू. धन्यवाद.